Konkan रेल्वेच्या मार्गावरील पेडणे बोगद्यात निर्माण झालेल्या चिखलाच्या अडथळ्यामुळे कालपासून ठप्प असलेली कोकण रेल्वेची वाहतूक अखेर पूर्ववत करण्यात रेल्वे प्रशासनाला यश आले आहे. पेडणे बोगद्यातून रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास पहिली ट्रेन रवाना करण्यात आली आहे. त्यामुळे रेल्वे प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. कोकण रेल्वेच्या मार्गावरील वाहतूक मंगळवारी सायंकाळपासून ठप्प झाली होती. गोवा राज्यातील पेडणे बोगद्यात पाण्याचा प्रवाह निर्माण होत माती व चिखल पसरला होता. त्यामुळे रेल्वे मार्ग मातीखाली गेल्यामुळे रेल्वेची वाहतूक बंद करण्यात आली होती. गोव्याच्या दिशेने येणाऱ्या अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या होत्या, तर काही गाड्या अन्य मार्गाने वळवण्यात आल्या होत्या. मात्र कोकण रेल्वे प्रशासनाच्या अथक प्रयत्नांनी अखेर बुधवारी सायंकाळी उशिरा कोकण रेल्वेच्या पेडणे बोगद्यातील हा अडथळा दूर करण्यात आला आहे. Bureau news, Kokan live breaking, Pedne, Goa.